नमस्कार, siyag recipe आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण paneer बनवणार आहे, तेही अंड्यापासून एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं घरच्या घरी हे अंडा paneer बनवता येतं. खूप सोपी पद्धत आहे. अंडा पनीरसाठी आपण 5 अंडे घेतलेत. हे बघा, 5 अंडे घेतलेत आपण. आपण या अंड्यापासूनच paneer बनवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीनं बनवलं जाणारं असं paneer आहे. आपण एक डिश घेतलेली आहे आणि त्या डिशमध्ये जे आपण घेतलेले अंडे आहेत ते अंडे फोडून घेणार आहे. हे बघा, हे असं अंड फोडून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त पांढरा भाग हवा आहे, आपण जे येलो बल्क असतं ते अजिबात घेणार नाही. हे बघा, हे बल्क आहे ते आपण घेणार नाही, फक्त आपण पांढरा भाग आहे तोच घेणार आहे. जो हा पिवळा भाग आहे तो आपण साईडला काढून ठेवणार आहे. याच्यामध्ये थोडंही असं पिवळा बल्क येऊ द्यायचं नाही, जरी आला तर हा साईडला काढायचा. आपण सगळे अंडे असेच फोडून घेणार आहे. पांढरा बल्क याच्यामध्ये आणि जे पिवळा बल्क राहतो तो साईडला काढून ठेवणार आहे. आपण 4 अंडे फोडले. तुम्हाला दाखवते अजून एकदा की ह्याचं बल्क कसं बाहेर काढायचं आहे. आपल्याला जो पाहिजे तो पांढरा भाग फक्त कसा घ्यायचा दाखवते. ह्या अंड्याला इथं असं टच करायचं. हे बघा, इथून आपण थोडंसं इथपर्यंतच असं कट करून घेतले, असं फोडून घेतले तर फक्त असं उभं धरायचं. जो आपल्याला पाहिजे तो पांढरा भाग आपोआप त्याच्यातून गळेल. हे बघा, आणि जो पिवळा बल्क आहे तो त्याच्यामध्ये थांबतो. अशा प्रकारे अंडे फोडून घ्या, म्हणजे पिवळा बल्क जास्त याच्यामध्ये येत नाही. आपल्याला जसं हवं आहे तसं फक्त पांढरा बल्कच या प्लेटमध्ये येतो. हे बघा, आणि हा पिवळा बल्क याच्यामध्ये राहतो. म्हणजे जास्त असं काढघाल करण्याची गरज पडणार नाही किंवा जास्त भांडे घाण होणार नाही, हात घाण होणार नाहीत. तर थोडंसं असं एका साईडनं कडेनं जर तुम्ही फोडलं आणि असं वाकडं धरायचं, त्याच्यातून आपोआप ते पांढरा भाग आहे तो गळतो. तर हे आपण काढून घेतले आता. हे बघा, मी हा जेवणाचा डब्बा घेतलाय या आकाराचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातले आणि हे तेल या सर्व डब्याला लावून घेणार आहे. असं सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं.
सर्व बाजूलातून तेल लावून घेतले आणि जे आपण अंड्याचं ते बल्क काढून घेतलंय त्याच्यामध्ये ओतणार आहे. हे पूर्ण बल्क आपण याच्यामध्ये घातले आणि थोडंसं असं दोन्ही बाजूनी सेट करून घ्यायचं. हे बघा, हा कुकर घेतलाय आणि कुकरमध्ये आपण पाणी घालणार आहे. हे बघा, एक तांब्या पाणी घेतलं होतं, अर्धा तांब्या पाणी घातले. तांब्या म्हणजे लय मोठा नाही, अर्धा लिटरचा तांब्या आहे. आणि त्या कुकरमध्ये हे स्टँड टाकायचे किंवा अशी रिंग असेल तर रिंग टाका, तसं स्टँड टाकून ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हा डबा ठेवायचा आहे. हा व्यवस्थित डबा ठेवून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. हे बघा, ह्याच्यावरती असं झाकण ठेवायचं आहे. जर हे लहान होत असेल तर आपण दुसरं ठेवूया. हे असं उलटंही ठेवलं तरीही चालेल, म्हणजे त्याला फुलायला आपण जागा ठेवणार आहे. जर ते डबा ते आतलं जे भांडं आहे ते मोठं असेल, म्हणजे आपण झाकणारं जे झाकण आहे ते त्याच्या आतमध्ये जाणार असेल तर त्याच्यामध्ये ते फुगणार नाही व्यवस्थित. त्यासाठी जे असं आदर वरती बसेल अशी डिश त्याच्यावरती ठेवायची आहे. एकदम त्याच्यापेक्षा छोटी ठेवू नका. हे बघा, अशी मोठी आली तरी चालेल, नाहीतर उलटी त्याच्यावर ठेवली तरीही चालेल. हे बघा, त्या डब्याच्या आतमध्ये अजिबात जात नाही, त्या डब्यापेक्षा मोठी आहे डिश, ही अशी वरतीच राहते. हे बघा, असं हे व्यवस्थित ठेवायचंय आणि याला टोपण लावून बंद करून घेणार आहे आपण. आणि टोपण लावताना हळू व्यवस्थित असं हे लावून घ्या, कारण तो डब्बा इकडे इकडे सरकण्याची शक्यता असते. हे बघा, हे झालंय आपलं, पॅक करून झालंय. आपण गॅस चालू करून घेऊया. हे बघा, गॅस चालू करून घेतलाय. तर आपण गॅस मोठाच ठेवायचा आहे, छोटा करायचा नाही. आणि ह्या गॅसवरती आपण हा कुकर ठेवणार आहे.
अगदी हळू असा हा कुकर ठेवायचा आहे, जास्त हलवू नका, नाहीतर जे आपण आतमध्ये डबा ठेवलेला आहे तो डबा इकडे इकडे सरकू शकतो आणि वाकडाही होऊ शकतो. हे बघा, हे आपण ठेवलेलं आहे. आता आपण याच्या 3 शिट्ट्या काढून घेणार आहे कुकरच्या आणि गॅस आपला फास्टच राहणार आहे. आपल्या 3 शिट्ट्या झालेत, आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे थोडंसं थंड होऊ द्यायचं, नंतर टोपण उघडायचं ह्याचं जे कुकरचं झाकण आहे ते नंतर थोड्या वेळाने उघडायचं आहे. आपण गॅस आता बंद करून घेतलाय. आपला कुकर थंड झालाय, आपण उघडून बघणार आहे. कापडाने किंवा सांडशीने असं धरून हे काढायचं आहे. अगोदर जे वरची डिश आहे ती काढून घ्यायची आणि नंतर जो आपण त्याच्यामध्ये डबा ठेवला होता तो डबा काढून घेणार आहे. हे बघा, परफेक्ट असं आपलं हे paneer झालंय. हे आपण थंड होऊ देऊया. हे अजून गरम आहे तोपर्यंत आपल्याला याच्या वड्या पाडता येत नाहीत. हे थंड होऊ देऊया आपण. एक 15 मिनटं किंवा अर्धा तास तरी आपण याला ठेवूया. जर वड्या पाडायच्या असतील लवकर तर मग नंतर वड्या पण पाडूया. जर जास्त वेळा गरम असेल तर वडी पाडता येत नाही, मग अर्धा तास किंवा 15 मिनटं थांबावं लागेल आपल्याला. तर हे आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहे आता. हे बघा, हे paneer आपलं थंड झाले. 15 मिनिट गेलेत. मी फॅनच्या हवेला ठेवल्यामुळे हे 15 मिनिटांमध्ये थंड झाले. थंड म्हणजे जास्त थंड नाही, थोडंसं कोमट आहे. तुम्हाला वरती घेऊन दाखवते. हे बघा, परफेक्ट असं paneer झाले. हे बघा, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं होणारं हे paneer आहे. असं वाटणारही नाही की हे अंड्यापासून paneer बनवले. तर हळूहळू आपण चाकूच्या साहाय्याने ह्याच्या कडा सोडून घेऊया. असं करून याच्यातून आपण paneer साईडला काढून घेणार आहे. तर हे हळूहळू याच्यातून चाकूच्या साहाय्यानं अलगद असं हे साईडच्या कडा वगैरे सोडत सोडत हे paneer काढून घ्यावं लागेल आपल्याला. हे बघा, आपण paneer काढून घेतले. हे बघा, एकदम परफेक्ट असं आपलं हे paneer झालंय. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. तुम्ही हे paneer नक्की घरी करून बघा. तुम्हाला कट करूनही दाखवते. जसे आपल्याला आकार हवे तसेच पीसेसमध्ये आपण कट करून घेऊया.
जर मोठे तुकडे हवे असतील तर मोठ्यामध्ये पण कट करता येते, छोटे हवे असतील तर छोट्यामध्येही कट करता येते. बघा, असं कट करून घ्यायचं. हे बघा, जसं आपण दुधाचं जे paneer बनवतो तसंच अगदी सोपं असं हे अंड्याचं paneer आहे. तुमचा विश्वास बसणार नाही, एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे. हे बघा, वडेही छान पडलेत. हे बघा, एकदम मस्त असं हे आपलं paneer झालंय. आता तुम्ही म्हणाल हा पांढरा भाग आपण वापरला पण पिवळ्या भागाचं काय करायचं, हा भाग वापरायचा की टाकून द्यायचा? तर तो पिवळा भाग जो आहे त्याचे आपण ऑमलेट करून खाल्ले तरी चालतील. हे बघा, आपले paneer तयार आहेत. एकदम परफेक्ट असं अंडा paneer आहे. हे बघा, किती छान झाले paneer. तर हे अंडा paneer तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसं वाटलं कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.